नमस्कार. येत्या काही दिवसामध्ये आपल्याकडे इयत्ता 10वी आणि 12वीच्या परीक्षा होणार आहेत. या बोर्डांच्या परीक्षा जिल्हाभरामध्ये कॉपी मुक्त करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. शासनाने तशा सूचना दिलेल्या आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये कुठल्याही परीक्षा केंद्रावर कुठल्याही परिस्थितीमध्ये कॉपी होता कामा नये. जर एखाद्या शाळेवर अशा पद्धतीने कॉपी होण्याचा प्रकार उघडकीस आला किंवा कॉपी करताना विद्यार्थी निदर्शनास आले तर त्या शाळेची मान्यता रद्द करण्यात येणार आहे. त्याचबरोबर कॉपी करणाऱ्या विद्यार्थ्यावर आणि कॉपी करण्यासाठी प्रेरित करणाऱ्या पालक किंवा मित्र किंवा इतरावर कडक कारवाई करण्यात येणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी याची खबरदारी घ्यावी. शाळा ज्या ठिकाणी परीक्षा केंद्र आहे त्या परीक्षा केंद्राच्या परिसरामध्ये 1 किलोमीटरच्या अंतरावर परीक्षा कालावधीमध्ये झेरॉक्स मशीन चालू राहणार नाही. या संदर्भामध्ये आम्ही सक्तीचे आदेश काढलेले आहेत. त्याचबरोबर परीक्षा केंद्राच्या परिसरामध्ये जे प्रतिबंधात्मक कारवाईचे कलम आहेत ते सुद्धा कलम आम्ही लागू केलेले आहेत. त्यामुळं कोणीही कॉपी करण्याची हिंमत करू नये अशा सक्त सूचना विद्यार्थी आणि पालकांना शाळेच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून देण्यात याव्यात आणि जिल्हाभरामध्ये कुठेही कॉपी होणार नाही याची आपण सर्वांनी दक्षता घ्यावी, ही जिल्हा प्रशासनातर्फे आपणा सर्वांना विनम्र आवाहन आहे.